सर्वांना जय शिवराय. आपण पाहताय की आपल्या शिवजन्मभूमीतील जुन्नर तालुक्यातील वैशाखेडे गावची पिंपळवंडी येथील इशिता काकडे आणि तिचे वडील किशोरभाऊ काकडे. आपण पाहतो की एक शेतकरी कुटुंबातील खरं तर ही कन्या आणि त्यांच्या स्वतःच्या गोठ्यामध्ये इथं आपण पाहतो की सगळा गाईचा गोठा आहे आणि गाईच्या गोठ्यामध्ये ही छोटीशी चिमुरडी या ठिकाणी प्रॅक्टिस करते. आपण पाहिले की काही दिवसापूर्वी मनू भाकर जी आपली हरियाणाची म्हणजे भारत देशाची जी खेळाडू होती तिला ऑलिम्पिकमध्ये त्या ठिकाणी जे पदक मिळालं आणि संपूर्ण देशातच नाही सगळ्या जगात त्या ठिकाणी तिचं त्या ठिकाणी गौरव करण्यात आला. निश्चितपणानं जुन्नर तालुक्यात पण अशी मनू भाकर जन्माला येऊ शकते. फक्त तिला प्रोत्साहन देण्याची गरज आहे, तिला सपोर्ट करण्याची गरज आहे. कारण किशोरसारखा एक शेतकरी कुटुंबातील तरुण या ठिकाणी दूध व्यवसाय असेल, शेतीचा व्यवसाय असेल, याच्यावर आपल्या दोन्ही मुलांना घडवण्याचा त्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न आहे. त्याची मनोमन इच्छा आहे की आपली मुलं ऑलिम्पिकमध्ये गेली पाहिजे. त्याच्यामध्ये त्यांनी जे कुठं दिसत नाही ते म्हणजे रायफल शूटिंग आपल्या मुलीला त्यांनी घडवलं आहे आणि त्याचा लहान मुलगा धनुर्विद्या करतोय, म्हणजे हे फार अभिमानाची बाब आहे. आपण अनेक त्या ठिकाणी खेळ पाहतो, अनेक त्या ठिकाणी जुन्नर तालुक्यात असेल, अनेक त्या ठिकाणी खेळाडू पण आपण त्या ठिकाणी घडलेले पाहिले, परंतु या ठिकाणी ऑलिम्पिकची तयारी करत असताना या ठिकाणी आपली मुलं घडली गेली पाहिजे अशी त्याची मनोमन इच्छा आहे. बरेचसे त्यांनी प्रयत्न केलेत. तो त्याच्या मनोगतातून हिला दिदीला असेल, लहान मुलाला असेल, कुठं कुठं काय काय पुरस्कार मिळाले. हिला मला वाटतं सकाळी आयोजित केलेल्या स्पर्धेत गोल्ड पण मिळाले, सुवर्णपदक पण हिने मिळवले. ही मला वाटतं आठवी नववीतली, नववीत ना म्हणा इशिता, नववीतली ही आपली खरं तर विद्यार्थिनी इशिता, आपली शिवजन्मभूमीची कन्या. खरं मनू भाकर होण्याचं तिचं स्वप्न. आपल्या जुन्नर तालुक्यात अनेक दानशूर व्यक्तिमत्व आहे. खरं तर हे जे खेळ असतात ऑलिम्पिकमध्ये जाण्यासाठी याला प्रोत्साहन देण्याची गरज काय, तर आपण पाहतो की हरियाणासारख्या राज्यात जेव्हा खेळाडू घडवला जातो त्याच्या मागं उभे असलेली तिथली यंत्रणा असेल, तिथले लोकप्रतिनिधी असेल, तिथले दानशूर व्यक्तिमत्व असेल. माझं पण ह्याच ठिकाणी हीच विनंती असेल की आपल्या जुन्नर तालुक्यात अनेक दानशूर व्यक्तिमत्व आहेत की ह्या शेतकरी कुटुंबातील किशोरला व त्याच्या मुलीला हे सगळ्या गोष्टीच्या पुढं डेव्हलपमेंट करण्यासाठी अनेक गोष्टींचा खर्च आहे. रायफल घ्यायची म्हणजे जवळ तिला 3 ते 3 3.5 लाख रुपयाचा खर्च आहे. माझी खरं तर लोकप्रतिनिधींना पण ही विनंती असेल की क्रीडा साहित्यामधून असेल किंवा क्रीडा निधीमधून असेल, निश्चितपणे ह्या किशोरच्या मागं उभं राहिलं पाहिजे, अशा मुलांच्या मागं उभं राहिलं पाहिजे, तरच मनू भाकर जन्माला येईल ना. नाहीतर आपण फक्त एकीकडं सगळ्या गोष्टीचा गौरव करायचा, एकीकडं कौतुक करायचं, परंतु आपल्या जुन्नर तालुक्यात जर असं होत असेल तर निश्चितपणे आपण तिच्या मागं भक्कमपणे उभं राहिलं पाहिजे. माझी सगळ्यांना हीच मनापासून विनंती असेल आणि पुढचं मनोगत या ठिकाणी किशोर सगळे या ठिकाणी माहिती देईल.
सर नमस्कार. आता कितवीला आहे दिदी आपली?
आता दहावीला आहे.
दहावीला. बरं, आता हे सगळं तिला कधीपासून आवड निर्माण झाली किंवा तुम्हाला का वाटलं की ह्या क्षेत्रामध्ये तिला आपण पुढं आणावं?
लॉकडाऊनपासून ती तयारी करते, म्हणजे 2-3 वर्ष झाले. मुलं सगळी कुठं होती घरी, काम नव्हतं काय नाही, नुसते मोबाईल गेम.
हं.
आम्ही मोबाईलवरतीच सर्च करून नाही का चला काहीतरी करता येईल म्हणून मग तिला शूटिंगमध्ये ट्राय केलं.
हं. मग तिला काय विशेष आवड होती या क्षेत्राबद्दल किंवा तुम्हाला कसं ते समजलं की या क्षेत्रामध्ये आपण तिला पुढे आणावं?
नाही, तिला आवड नव्हती अशी काही, पण आवड तयार केली तिच्यात, चला आपण शूटिंग करू.
हं. किती वर्ष ती सराव करते आता?
आत्ता जवळजवळ 2-3 वर्ष झाले प्रॅक्टिसमध्ये.
मग आतापर्यंत कुठल्या स्पर्धेमध्ये भाग घेतला आहे किंवा तो सरावाचं पद्धत कशी असते नेमकी, ते थोडंसं समजावून सांगा.
आता मुळात हा गेम म्हणजे ACमध्ये असतो. 10 मीटर रायफल शूटिंग ही ACमध्ये केली जाते. पण तुम्ही जर पाहिलं तर आपल्या इथं सगळं ओपन म्हणजे नाही का, गाया ओरडतात, कावळे ओरडतात, शेजारून बिबट्यात जातो एखादा, तरी पण ती त्याच्या ह्याच्यामध्ये ती प्रॅक्टिस करते तिच्या ह्याच्यात.
हं. हं, हं. हां, कारण आम्ही आता पाहिलं सराव करताना खूप याच्यासाठी एकाग्रतेची गरज असते आणि इथं जर पाहिलं तर मुक्त गोठा आहे गायांचा आणि बाकीचे आवाज पण खूप आहेत.
एकाग्रता लागते. हां,
तर तुमची म्हणजे इतरांकडनं काय अपेक्षा आहे समाजातील जे दानशूर व्यक्तिमत्व असतील किंवा
आता मुळात कसं आहे माहिती आहे का, जर आपल्याला पुढं जायचं असेल ह्या गेममध्ये तर हे बेसिक मॉडेल आहे. हे बेसिक मॉडेल सोडून आपल्याला 3 ते 3.5 लाख रुपये खर्च येतो ती रायफल घेण्यासाठी.
आता कोणत्या रायफलने सराव करते ती?
ही ओपन साईट, ओपन साईट म्हणतात, याच्यावरती आपण जास्त पुढे जाऊ शकत नाही किंवा याला मान्यता नाही नॅशनल इंटरनॅशनल खेळायला.
हं. आता तुम्ही हा जो सेटअप केला याला साधारणतः किती खर्च आला आहे किंवा याचा मेंटेनन्स कसा असतो, या सगळ्या प्रक्रियेचा मेंटेनन्स कसा?
याला 50 एक हजार रुपये. याला जे आहे गोळ्या असतात छोट्या पॅलेट्स, हे .177 कॅलिबर म्हणतात याला.
हं.
मग ह्या आणाव्या लागतात आपल्याला, कमीत कमी मला ह्या 5,000 लागतात एका महिन्याला. म्हणजे दिवसाची किती पण मारते तिचे 2 तास प्रॅक्टिस करते ते. आणि हे जे असतं टार्गेट पेपर, हे 100 रुपयाला 65 भेटतात. मग हे कसं असतं, एक मारला हा ड्रॉप होतो, मग दुसरा मारायचाच नाही. पण आता आपण घरी स्वतः प्रॅक्टिस करू, मग आपण किती मारू शकतो असं असतं.
हं, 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 हं.
पण टोटल जर स्कोअर काढायचा असेल तर एकावरती एकच मारला जातो असं आहे.
हं, हं, हं.
आणि ही जी रायफल हे बेसिक मॉडेल आहे, आपल्याला दुसरं मॉडेल जे घ्यायचं आहे हे इम्पोर्ट करायला लागतं आपल्याला, आणि त्यावरतीच आपण दुसऱ्या मॅच खेळू शकतो.
किती खर्च असतो त्या सगळ्याचा?
ती रायफलच 3.25 लाख रुपयाची. आणि ते सूट वगैरे, हा जो सूट असतो ना हा प्रोफेशनल असतो, हा बेसिक मॉडेल आहे, तो जवळजवळ 98-99 हजारापर्यंत तो सूट जातो त्याचा.
हं, हं. म्हणजे तुम्ही तुमच्या मुलांचा छंद जोपासला आहे, परंतु आता पुढे जाण्यासाठी तुम्हाला खरं तर अजून आर्थिक मदतीची किंवा आर्थिक निधीची गरज आहे या सगळ्यामध्ये.
हां, हो, आपण नाही करू शकत ना एवढा मोठा खर्च, किंवा करणार तरी किती.
म्हणजे तुमच्या मुलीमध्ये प्रतिभा आहे, परंतु कुठेतरी ती पैशामुळं मागं राहते की काय?
हो.
सुरेश भाऊ, खरं तर प्रतिभावंत मुलं आहेत आपल्या तालुक्यात, परंतु आपण जर पाहिलं तर शेतकरी कुटुंबातील कन्या आहे ती, कुठेतरी आर्थिक बाबीमुळे ती मागं राहते की काय असा प्रश्न निर्माण झाला आहे.
म्हणून यासाठीच माझी खरं तर सगळ्यांना हीच विनंती असेल की आपल्या शेतकरी कुटुंबातील किशोर असेल, मी बऱ्याच वर्षापासून म्हणजे कोरोनाच्या काळात मी या ठिकाणी किशोरला भेटायला आलो होतो. त्यावेळेस ह्या लहान मुलीची ज्यावेळेस मी प्रॅक्टिस पाहिली की ही सीता, त्यांनी मला दाखवलं की आंब्याची कुठली पण कैरी त्या ठिकाणी रायफलने उडवते, म्हणजे छर्ऱ्याच्या बंदुकीने उडवते. इतका तुझा टॅलेंट होता. खरं तर किशोरने ही दोन्ही मुलं घडवलीत. त्यांनी सांगितलं की मागाशी की मोबाईलपासून ही मुलं आमची अलिप्त राहिली पाहिजे. आपण पाहतो की सगळ्यांचं बालपण आता मोबाईलमध्ये अडकले आणि सगळे मुलं आता मोबाईलमध्ये, मोबाईलच्या गेम्समध्ये अडकलेत.
हं.
परंतु किशोरने एक वेगळा विचार केला की आपली ही दोन्ही मुलं ऑलिम्पिक सारख्या ठिकाणी जर गेली तर निश्चितपणे हा सगळ्यांना अभिमान असेल, तालुक्याला अभिमान असेल. त्याच्या लहान मुलांनी मध्यंतरी जो पत्ता असतो, हलकासा पत्ता असतो, तो काहीतरी किती मीटर फेकला, 150 फूट पत्ता फेकून त्यांनी इंडियाज टॅलेंटमध्ये त्याचा त्या ठिकाणी अवॉर्ड त्याला मिळालं.
150 फूट.
ते पण तुम्ही अवॉर्ड पाहू शकता. म्हणजे दोन्ही मुलं इतकी टॅलेंटेड आहे, फक्त आर्थिक त्या ठिकाणी आर्थिक गरज आहे. किशोरने सांगितलं की ही जी रायफल आहे ही प्रायमरी स्वरूपाची आहे, परंतु याच्या पुढचं जर काही टेक्नॉलॉजीची जर रायफल घेतली तर निश्चितपणे या कन्येला त्याचा लाभ होईल. पाहिजे खरं तर तालुक्यातील दानशूर व्यक्तिमत्व असेल, लोकप्रतिनिधी असेल, परंतु ज्यांना अनेक जणांना त्या ठिकाणी इच्छुक उमेदवार आहेत, सगळ्यांना आमदार व्हायचे, त्या पण सगळ्या इच्छुक उमेदवारांना हीच विनंती असेल की अशा मुलांसाठी जर आपण काही जर केलं तर निश्चितपणे या ठिकाणी जुन्नर तालुक्यात मनू भाकरसारखी मुलगी जन्माला येईल. ती जन्माला आलीच आहे, फक्त त्या त्या स्टेजपर्यंत तिला जायचं आहे. याच्यासाठी आपल्या सगळ्यांची सहकार्य करायची गरज आहे, सगळ्यांच्या सपोर्टची गरज आहे. हीच मी खरं तर काकडे कुटुंबाच्या वतीने सगळ्यांना विनंती करत, आणि दिदी पण या ठिकाणी तिने कुठं कुठं प्रावीण्य मिळवलंय या ठिकाणी ईशिता पण या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना याची माहिती देईल.
मी स्कूल ऑलिम्पिक्समध्ये घेतलं होतं, तर तिथं मला गोल्ड मेडल भेटलं आणि स्कूल गेममध्ये स्टेट झाली होती, पण नॅशनलमध्ये सिलेक्ट झाले होते, नॅशनल नाही झाले.
हं.
काय कारण काय आता तुला नॅशनल गेम्समध्ये भाग घ्यायचा आहे, पण तुझ्याकडे काय 13,000 रुपयाची रायफल आहे, ही चालते का तिथं?
नॅशनलपर्यंत चालते, पण त्याच्या पुढं नाही चालत.
स्कूल गेमपर्यंत म्हणजे स्कूल गेमसाठी रिक्वायरमेंट असते, म्हणजे फेडरेशनच्या मॅच आहेत किंवा इंटरनॅशनलच्या मॅच आहेत त्याच्यासाठी ही रायफल ही रिक्वायरमेंट नाही आहे.
हं.
ही फक्त शालेय गेमसाठी चालते असं.
बर, म्हणजे जर मग ती रायफल जर पाहिजे असेल ती कशी असते रायफल दादा?
म्हणजे जर तिला पुढं जायचं असेल तर. हं.
ती ऑल्थर कंपनीची जी अभिनव बिंद्रा वापरायचा ना ती रायफल, मग ते टॉप मॉडेल असतं रायफलमध्ये.
हं.
हां, मग ती रायफल असते.
त्याच्यात आणि याच्यात काय बदल असतो म्हणजे?
तिचं वजन 5 किलो असतं, ही 3 किलो आहे. त्याची ॲक्युरेसी एकदम परफेक्ट असते.
आणि जर तुम्हाला त्या खेळामध्ये भाग घ्यायचा असेल तर तीच रायफल नेसेसरी असेल.
हो, तीच तीच हां,
किती रुपयाला मिळतं ते?
ती 3 लाखाच्या पुढंच.
मग तुम्हाला घ्यायचं का ते?
हो, आमचं म्हणजे हे पण आलं, त्याचं कोटेशन पण मागवलं आहे आम्ही, कोटेशन पण आहे आपल्याकडं. आणि तिथे आता प्रतिभा इंटरनॅशनल पाठीमागच्या वर्षी पुण्यामध्ये मॅच झाल्या, तिथं पण तिने गोल्ड मेडल मारलं.
काय
म्हणजे अंडर 40, 70, 90 सगळ्यांच्या ग्रुपमध्ये मुला मुलींमध्ये तिने टॉपचा स्कोअर मारला.
अरे वा.
बर, अख्ख्या पुण्यामधून होती का महाराष्ट्रातील?
पुण्यात पुण्यात होती, पुण्यात, सगळं पुण्यात.
पुण्यातलं.
महाराष्ट्रात ज्या शालेय गेमच्या झाल्या तिथं तिने 324 स्कोअर मारला होता 400 पैकी, म्हणजे विदाऊट कोचची. तिला कोच नाही काय नाही, तर बाकीचे जे प्रोफेशनल मुलं असतात त्यांना कोचिंग असतं, सगळ्या गोष्टी अवेलेबल असतात, सांगायला कोण असतं, हिला सांगायला कोण नाही, ती तिच्या मनानेच चालवते सगळं.
हं.
दररोज दीदी तू किती वेळ इथं सराव करते?
सकाळी एमिंग करते घरीच आणि 2 तास करते प्रॅक्टिस रोज.
2 तास दररोज.
हां.
अच्छा. हे पॅलेट्स कुठे मिळतात? हे विकत कुठून आणता तुम्ही?
हे पुण्यात भेटतात.
अच्छा, म्हणजे संपलं का पुण्याला जायचं घेऊन यायचं.
पुण्यात. हां.
तर आता काय नक्की तुमच्या समोरची अडचण?
आता रायफल हीच मुळात पहिली अडचण आहे. आता जर आपली परिस्थिती त्या पद्धतीची असती किंवा ती रायफल जर आपल्याकडे अवेलेबल असती ऑल्टर कंपनीची, तर आपण आत्तापर्यंत ती बरंच ग्रीप घेतली असती, आतापर्यंत बरीच पुढे गेली असती. आता याच्यावरती किती प्रॅक्टिस करणार ना आपण, जे आपल्याकडे जे आपल्याला पुढे जायला जे पाहिजे वस्तू तीच वस्तू नाही, त्याच्यामुळे आपण पाठीमागच राहिलो.
म्हणजे जर ती रायफल जर तुमच्याकडे असते तर तिने नॅशनल गेम मध्ये आतापर्यंत भाग घेतला असता.
हो, आतापर्यंत खेलो इंडियासारख्या गेममध्ये सिलेक्शन झालं असतं तिचं.
अच्छा, आणि ते पैसे तुमच्याकडे नाहीये?
नाही, हां आहेत पण कमी आहेत ना, म्हणजे एवढं खर्च नाही ना करू शकत आपण. याला पण भरपूर खर्च येतो ना. आत्तापर्यंत ह्या गेमसाठी मी कमीत कमी 2-1 लाख रुपये खर्च केलेला आहे. पण किती करणार ना, शाळेचं पण सगळ्या गोष्टी पाहाव्या लागतात.
इशिताला जरी कोच जरी नसला कोण, आपण पाहतोय की इथं शेणाचा उकिरडा आहे, मागं गाय आहेत आणि सगळं गोठ्यातच हा सगळा सेटअप खरं तर किशोरने उभा केला आहे. मुलीच्या मागं जर एखादा बाप उभा राहिला, वडील उभे राहिले तर काय होऊ शकतं? खऱ्या अर्थानं कोच किशोर आहे तिचा. आणि आम्ही पाहिलं की या गोठ्यामध्ये या दोन्ही मुलांना घडवण्याचं काम किशोर खऱ्या अर्थानं करतोय. हा जो सेटअप आहे आपण हा चांगल्या चांगल्या ठिकाणी क्रीडा संकुलामध्ये पाहतो, क्लबमध्ये पाहतो, शहरांमध्ये पाहतो. खरं तर असं क्रीडा संकुल जुन्नर तालुक्यात पण खरं तर उभं राहिलं पाहिजे, जेणेकरून अशी मुलं घडली जातील. असं गोठ्यामध्ये किंवा असं सपरामध्ये कोणाला अशी वेळ येणार नाही. तर जे किशोर आज तळमळीने काम करतोय त्याला असंच वाटतं की आपली पण मुलगी त्या ठिकाणी गेली पाहिजे, त्या त्या स्टेजपर्यंत गेली पाहिजे. याच्यासाठी त्याला खरं तर आर्थिक मदतीची गरज आहे. या ठिकाणी इशिता असेल किंवा किशोरचा आपण या ठिकाणी फोनपे असेल किंवा गुगल पे नंबर त्या सगळ्यांनाच या ठिकाणी शेअर करू. ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी या ठिकाणी मनापासून ह्या कुटुंबाला मदत करा, हीच आमची या ठिकाणी विनंती असेल.